नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून आज मी महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागण्याची शक्यता याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. नुकताच निवडणूक आयोगाने जम्मू काश्मीर आणि हरियाणा राज्याची निवडणूक जाहीर केली आणि महाराष्ट्र आणि मिझोराम या भागामधील निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत. यावरून महाराष्ट्राची निवडणूक ही बहुधा डिसेंबर महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्राची विधानसभेची मुदत ही 26 नोव्हेंबर रोजी संपते आणि 26 नोव्हेंबरच्या आधी निवडणुका घेतल्या तर त्या दृष्टीनं महाराष्ट्राची जी विधानसभा ही अस्तित्वात येईल आणि वेळेवर निवडणुका होतील. परंतु दिल्लीमध्ये सदरच्या निवडणुका या दिवाळीनंतर घ्याव्यात असं खल चाललेलं आहे आणि त्याच्यात महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडली बहीण योजना ही राबवण्यासाठी जोरदार तयारी चालू आहे आणि दुसरा किंवा तिसरा हप्ता महिलांना मिळावा आणि जेणेकरून महाराष्ट्रातील 1.5 कोटी महिला मतदानामध्ये सहभाग होऊन भारतीय जनता पार्टीला त्या मतदारांचा फायदा आणि लाभ व्हावा, त्या दृष्टीनं भारतीय जनता पार्टीमध्ये चिंतन मंथन चालू केलेलं आहे. आणि या गोष्टीची कुणकुण विरोधी पक्षातील महाविकास आघाडीच्या लोकांना लागल्यामुळे ते सरकारवर हमलावर झालेले आहे आणि महिला सक्षमीकरणाचं धोरण किंवा लाडली बहीण योजना ही कशी निवडणुकीसाठी आणली याबद्दल ते विरोध करतात. आणि त्याच्यातच बदलापूर आणि नवी मुंबई या ठिकाणी महिलांवर झालेले बलात्कार आणि बदलापूरमध्ये लहान बालकांवर झालेला विनयभंगाचा प्रकार आणि त्यामुळं बदलापूरकरांनी केलेला उग्र स्वरूपाचं आंदोलन आणि पोलिसांना करावे लाठीचार्ज यामुळे विरोधकांनी जोरदार मोहीम उचललेली आहे आणि 24 तारखेला महाराष्ट्र बंदचे हाक महाविकास आघाडीने दिलेले आहे. त्यामुळे सरकार बॅकफूटवर आलेलं आहे आणि या सर्व गोष्टीचा विचार करता सरकारला आपली प्रतिमा सुधारण्यासाठी वेळ हवा आहे आणि तो वेळ 1 ते 1.5 महिन्याने पुढं निवडणुका ढकलल्या तर मिळू शकतो. आणि त्या दृष्टीनं आखणी ही होऊ शकते आणि त्या दृष्टीने चिंतन मंथन चालू आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या निवडणुका ह्या 26 नोव्हेंबरपर्यंत होतील का हा शंकेचा प्रश्न आहे. त्यामुळे 26 नोव्हेंबर नंतर साधारण एक महिना महाराष्ट्रावर राष्ट्रपती शासन लागू करू आणि मग त्या निवडणुका घ्याव्या असा प्रभाव भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. बघूया याबद्दल कशा प्रकारे ते निर्णय घेतात, याबद्दल विरोधी पक्ष कशा प्रकारे आपलं भूमिका घेते, याबद्दल नागरिकांनी देखील कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.